प्रत्येक पिढीचा इतिहास हा समाजातील बदलांचा, तंत्रज्ञानाच्या प्रगतीचा आणि सामाजिक विचारसरणीच्या प्रवासाचा साक्षीदार असतो. जनरेशन म्हणजे केवळ वयाचा हिशोब नाही, तर एका कालखंडातील नागरिकांचा सामूहिक अनुभव, विचार आणि संस्कृतीही आहे. अठराशे त्र्याऐंशी पासून सुरू झालेल्या Lost Generation दोन हजार एकोणचाळीस पर्यंतच्या Generation Beta पर्यंतचा हा प्रवास तुम्हाला आणि समाजाला एकत्र जोडतो. आज प्रत्येक पिढीचे अवकाश, आव्हानं, संधी आणि विचार वेगळे असले तरी संवाद, समजून घेणं आणि एकमेकांना स्वीकारणं हेच भविष्याचं बळ आहे. आजच्या समाजात जनरेशन गॅप ही केवळ वयातील फरक नाही, तर तो आहे दृष्टिकोन, आशा आणि ताज्या अनुभवांचा फरक. म्हाताऱ्या पिढ्या अनुभवाने समृद्ध आहेत, तर नव्या पिढ्या नव्या तंत्रज्ञानाने, गतीने आणि ओपन मानसिकतेने समाजाला आकार देत आहेत. जेन झी आणि अल्फा पिढी डिजिटल युगात जन्मलेली, सतत बदल शोधणारी आणि आत्मसुधारणेला महत्त्व देणारी आहे. भारतातील जेन झी कुटुंब, नातेसंबंध आणि सामाजिक विकासासाठी सदैव तयार असल्याचं दिसतं. जनरेशन अल्फा आणि बीटा पिढी, अर्थात दोन हजार तेरा ते दोन हजार एकोणचाळीसमध्ये जन्मलेली मुलं, ए I, social media आणि वेगवान जगाशी सुसंगत असतील. त्यांच्या पालकत्वात खुल्या संभाषणाची, मानसिक आरोग्याची आणि समावेशाची संस्कृती दिसून येईल. जनरेशन एक्स, बेबी बूमर्स आणि मिलेनियल्स म्हणजे त्यांनी मोठ्या आर्थिक, सामाजिक व राजकीय बदलांचा अनुभव घेतला आहे. प्रत्येक पिढीने आपोआप आपल्या समस्यांना वेगळी दिशा दिली आहे. बेबी बूमर्सने औद्योगिक क्रांतीचं आणि शिक्षणाचं महत्त्व अनुभवले आहे, तर मिलेनियल्सने ग्लोबलायझेशन आणि तंत्रज्ञानाच्या वेगाने जीवन बदलताना समतोल साधला आहे. जनरेशन गॅपमुळे संवाद साधताना गैरसमज, हार्मनीमध्ये अडथळे आणि अविचाराची दरी निर्माण होते. पण पाहिलं तर सर्व पिढ्या एकमेकांना चांगल्या नजरेने बघतात, फक्त परसेप्शन आणि रियालिटी यात फरक असतो. भारतात आज जनरेशनची ओळख केवळ ट्रेंड नाही, तर त्याच्याशी जोडलेली लाईफस्टाईल, शॉपिंग, व्हॅल्यू सिस्टम आणि मानसिक आरोग्य यासारख्या मुद्द्यांवर जबरदस्त प्रभाव टाकते. दोन हजार पंचवीसच्या बर्नआउट रिपोर्ट्सप्रमाणे तरुणांसाठी वर्कप्लेस स्ट्रेस, आत्मसुधारणा आणि मेंटल हेल्थ इंटरव्हेन्शन्स अगदी आवश्यक झाली आहेत. याच अनुभवांच्या फरकामुळे धोरणं, उद्योग आणि शिक्षण व्यवस्था नव्या दिशेला वळताना दिसतात. फेसबुकसाठी व्हिडिओ तयार करताना या जनरेशनच्या बदलत्या प्रवाहांवर संवाद साधा. पिढ्यांची ओळख, त्यांचे ट्रेट्स, त्यांच्या जीवनशैलीतील फरक आणि विविध व्हॅल्यू सिस्टम्स हे समजून घ्या. सामाजिक समजूत, मानसिक आरोग्य, कौटुंबिक बंध आणि समावेश या गोष्टींवर भर द्या आणि आपण एकमेकांबद्दल प्रगल्भ संवाद साधू शकतो हे दाखवा. शेवटी हे लक्षात ठेवा, कोणतीही पिढी चुकत नाही, फक्त त्यांचा अनुभव आणि दृष्टिकोन वेगळा असतो. संवाद असूनच सहनशीलता आणि प्रगती साधता येते.